नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे NEET UG Maharashtra राज्यामधील विद्यार्थ्यांसाठी दोन हजार तेवीसमध्ये एम्समध्ये किती मार्क्सच्या विद्यार्थ्यांना राऊंड थ्रीमध्ये ऑल इंडिया कोट्यामधून भारत देशातलं एम बी बी एसचं कॉलेज मिळालेलं आहे, त्याचा ऑल इंडिया रँक, त्याचबरोबर त्याचे मार्क्स किती होते याचा आपण आज स्टडी करणार आहे. वास्तविक पाहता याचा आपल्याला काय उपयोग होऊ शकतो? ऑल इंडिया बऱ्याच वेळा मार्क्स हे व्हेरी होऊ शकतात, पण ऑल इंडिया रँक जो असतो तो कट ऑफ दरम्यान सेम राहतो. त्याच्यामध्ये सुद्धा कॉलेजची संख्या येणं आणि कॅटेगरीमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्यावरती डिपेंड राहू शकतं, कमी जास्त होऊ शकतो. परंतु एक ग्रॉस आयडिया आपल्याला किती मार्क्स मिळवायचे या संदर्भातले ग्रॉस आयडिया राहते. मी आज हा व्हिडिओ आहे तो AIIMS ROUND थ्री मधला ही जी प्रोसेस असते ते M C C through all India कोट्यामधून central counselling प्रोसेसमधून एम सी सीच्या वेबसाईटवर जाऊन ओपन कॅटेगरीसाठी दहा हजार रुपये डिपॉझिट आणि एक हजार रुपये फीज भरून या प्रोसेसमध्ये आपल्याला जावं लागत असतं. इतर सर्व कॅटेगरीला म्हणजे N T one two three V J, S B C आणि ओबीसी आणि ई डब्ल्यू एस या सर्व कॅटेगरीसाठी या ठिकाणी पाच हजार रुपये फीज आणि पाचशे रुपये फीज भरून आपल्याला या प्रक्रियेमध्ये जावं लागत असतं. ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटसाठी सुद्धा या ठिकाणी दहा हजार रुपये डिपॉझिट आणि एक हजार रुपये फीज भरून या प्रोसेसमध्ये भाग घ्यावा लागत असतो. सेंट्रल काउन्सिलिंग किंवा ज्याला ऑल इंडिया काउन्सिलिंग म्हणतो ही process M C C through चालते, म्हणजे त्याला आपण महाराष्ट्र हे सॉरी मेडिकल काउन्सिलिंग कमिटी असं म्हणतो. ही ऑल इंडियामधून M B B S B D एसच्या एम्सचे शंभर टक्के सीट्स भरत असते. त्याचबरोबर जिपमरचे पण शंभर टक्के सीट्स भरत असते. त्याचबरोबर पंधरा टक्के भारत देशातील सर्व गव्हर्नमेंट कॉलेजेसमधले पंधरा टक्के सीट्स कॅटेगरी वाईज भरले जात असतात. या ठिकाणी ऑल इंडिया कोट्यामध्ये एकूण पाचच कॅटेगरी असतात, एक तर open, E W S, O B C आणि एस सी आणि एस टी. ओबीसीमध्ये महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या O B C candidate, S B C candidate, त्याचबरोबर V J D T, N T one two three या सर्व कॅटेगरी पाच आणि ओबीसी ह्या सर्व ओबीसीमध्ये जात असतात. ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटसाठी सेंट्रलचं वेगळे नॉर्म्समधून आपल्याला सेंट्रल सर्टिफिकेट ई डब्ल्यू एसचं काढावं लागतं आणि स्टेटचा विद्यार्थ्यांसाठी स्टेटचं वेगळं काढावं लागतं. ऑल इंडिया कोट्यामधून एम्ससाठी कॅटेगरी वाईज आपल्या कॅटेगरीला राऊंड थ्रीमध्ये म्हणजे तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला किती कट ऑफ राहिला या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. याच्यानंतर सुद्धा नंतर एक किंवा दोन राऊंड झाले होते, त्याचा कट ऑफ ह्याच्यापेक्षा दोन ते तीन मार्काने कमी होता, परंतु आपल्याला एम्सचा जे टार्गेट ठेवायचे त्या टार्गेटसाठी हा एक दरम्यानचे मार्क्स आपल्याला अपेक्षित आहेत. या संदर्भात आपल्याला ग्रॉस आयडिया येऊ शकते. ओपन कॅटेगरीसाठीच्या विद्यार्थ्यांना सहाशे एक्कावन्न एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि ज्याचा ऑल इंडिया रँक, या ठिकाणी आपण ऑल इंडिया रँक सांगतोय, ऑल इंडिया रँक म्हणजे त्याला आपण ए I R म्हणतो, म्हणजे भारत देशातील तुमचा संपूर्ण नीटमध्ये परीक्षेत बसणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये तुमचा नंबर किती आहे यावरती अवलंबून असतो, त्याला आपण ऑल इंडिया रँक म्हणतो. हा, हा ऑल इंडिया रँक हा शेवटच्या ओपन विद्यार्थ्याचा राऊंड थ्री मधला जो रँक होता तो सहा हजार आठशे पाच एवढा होता. म्हणजे या राऊंडमधल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ॲडमिशन शेवटच्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. त्यानंतर ही पुढची कॅटेगरी जी आहे ती E W S. E W S कॅटेगरीसाठी बघा या ठिकाणी दरम्यान आठ हजार चारशे ऐंशी एवढे ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि सहाशे पंचेचाळीस म्हणजे ओपनमध्ये सहा मार्काचा, ओपन आणि ई डब्ल्यू एस मध्ये सहा मार्काचा ड्रॉप आलेला आहे. ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना सहाशे पंचेचाळीस एवढे मार्क्स असले तरी सुद्धा एम्स कॉलेज मिळालेलं आहे. ओबीसी कॅन्डिडेटसाठी तेच सात हजार नऊशे एक आणि सहाशे सेहेचाळीस म्हणजे या ठिकाणी सुद्धा ओल ओपन कॅन्डिडेटमध्ये आणि ओबीसी मध्ये पाच मार्काचा ड्रॉप आलेला आहे. ई डब्ल्यू एस आणि ओपनमध्ये एक मार्काचा फरक आहे. ओबीसीचं मेरिट ई डब्ल्यू एस पेक्षा एक मार्काने जास्त आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ती म्हणजे एस सी. एस सी कॅटेगरीसाठी बावन्न हजार दोनशे बावन्न एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि पाचशे पासष्ट एवढ्या मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला एम्सचं कॉलेज मिळालं आहे. एम्स म्हणजे काय? All India Institute of Medical Sciences. एकूण बावीस कॉलेज भारत देशामध्ये आहेत. प्रत्येक ठिकाणी शंभर किंवा दीडशे किंवा सव्वाशे विद्यार्थी आहेत. या सर्व विद्यार्थ्यांसाठी मेरिटमधून ह्या पाच कॅटेगरीमधून भरले जात असतात. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना अगदी मिनिमम म्हणजे अगदी एक ते दीड हजार रुपये फीज असते. हॉस्टेल, मेस वगैरे सर्व फ्री असतं. एवढंच नव्हे तर या सर्व विद्यार्थ्यांचं वर्ल्ड क्लास गव्हर्नमेंटच्या सुविधा सगळ्या अवेलेबल असतात. एस सी कॅटेगरीसाठी पाचशे पासष्ट मार्क्सला एम्स कॉलेज मिळालेलं आहे. एस टी कॅटेगरीसाठी मात्र पाचशे एकोणीस मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि नव्वद हजार चारशे अठ्ठ्याण्णव एवढा S M L all India rank असणाऱ्या विद्यार्थ्याला एम्सचं तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे. जेणेकरून तुम्ही टार्गेट ठेवत असताना एम्सचं ज्या विद्यार्थ्यांना शिकण्याचं टार्गेट आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांना एम्सच्या बंद संदर्भात माहीत आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना, ज्याला एम्समध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना ओपनसाठी साडेसहाशेपेक्षा जास्त मार्क्स मिळवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ई डब्ल्यू एस आणि ओबीसी कॅन्डिडेटसाठी सहाशे पंचेचाळीसपेक्षा जास्त मार्क्स असणं आवश्यक आहे आणि एस सीसाठी पाचशे पासष्ट, एस टीसाठी मात्र पाचशे दहापेक्षा वर मार्क्स असणे अपेक्षित आहे. अशा अशा प्रकारचे ग्रॉस आयडिया आपल्याला येऊ शकते. या संदर्भामध्ये हा व्हिडिओ बनवला आहे. ज्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ कन्सेप्ट क्लिअर झाला आहे आणि AIIMS M B B S cut off all India quota भारत देशातील एम्स कॉलेजमध्ये शेवटच्या विद्यार्थी राऊंड थ्री मधला जो आपल्या कॅटेगरीचा किती मार्क्सला किंवा किती ऑल इंडिया रँक्स होता, या संदर्भातला हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.